घाटाशी लाविला एक.
घाटाशी लाविला एक.
एक स्वर्गीय कल्पतरू.
एक स्वर्गीय कल्पतरू.
तरुला फांद्या 100.
तरुला फांद्या 100.
तरुला फांद्या 100. उजवा पाय.
तरुला पायऱ्या 100.
तरुला पायऱ्या कोण म्हणलं?
तरुला फांद्या 100.
झाला आनंद आली बहार. झाला
आनंद आली बहार. झाला आनंद आली
बहार.
ला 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 ला, हो हो हो.
ला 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 ला. दोरी काढा की.
तरूच्या फांदीवर फुले.
तरूच्या फांदीवर फूल.
तरूच्या फांदीवर फुले.
तरूच्या फांदीवर फूल.
फुलती नक्षत्रांची.
फुलती नक्षत्रांची.
फुलाला पाकळ्या 100.
फुलाला पाकळ्या 100.
फुलाला पाकळ्या 100.
फुलाला पाकळ्या 100.
आनंद आली बहार. झाला
आनंद आली बहार.
आनंद आली बहार. ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला. हो हो हो.
जोरात सुटल वार.
जोरात सुटल वार.
जोरात सुटल वार.
जोरात सुटल वार.
फुले फुले
विकुरली पाण्यात.
असं नाही रे. हा, फुलं आपली खाली पडली ना, त्यामुळे थोडं वार.
जोरात सुटल वार.
फुले विखुरली पाण्यात.
फुले विकुरली पाण्यात.
तरंग 100.
तरंग उठले 100.
तरंग उठले 100.
तरंग उठले 100.
आनंद आली बहार.
आनंद आली बहार.
आनंद आली बहार.
झाला आनंद. ला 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 ला. हो हो हो.
नदीला आला पूर.
नदीला आला पूर.
पुराच पाणी चढलं.
पुराच पाणी चढलं.
बुडाल्या पायऱ्या 100.
बुडाल्या पायऱ्या 100.
बुडाल्या पायऱ्या 100.
बुडाल्या पायऱ्या 100.
आनंद आली बहार.
आनंद आली बहार. आता तुम्ही गाणं घ्या. तुम्ही बी घ्या. ला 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 ला. हो हो हो.
बोलू नका, बोलू नका मॅडम. पुढे जाऊ तुझ्या जागा पुढे पुढे
जागा ठेवा, पाचवीला
हा. माझा आहे तो नाही, ते त्यांचा त्यांचा.
स्काउट मास्तर
बोलू नका.
एक उत्कृष्ट स्काउट मास्तर होण्यासाठी तुमच्याकडे सर्वात महत्वाचं मन आहे तुमचं, ते सहृदयी असलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्यांची तुम्हाला माहिती असली पाहिजे. आणि
वही कोणाची आहे? राजेंद्र पोपट आहे वय.
सर्वात महत्वाचं काय आहे तर त्या मुलाच्या गरजा म्हणजेच काय, तर त्याला काय आवश्यकता आहे आणि तेच ज्यावेळेस तुम्ही त्याला देता त्यावेळेस तुम्ही त्याच्यासाठी हिरो ठरता. स्काउट मास्तर हा कधी प्रिय किंवा हिरो कधी असतो बघा, तुम्ही एक पालक म्हणून सर्वजण आहात. आपल्या मुलाचे किंवा मुलीचे हिरो कधी ठरतो आपण? कधी ठरतो?
मनात तर स्थान निर्माण करायचं एक आदर भावना आहे. तुम्ही आई वडील आहात, त्यामुळे तुम्हाला आई मानाचं स्थान आहे.
Okay, thank you.
पण त्या मुलाला किंवा त्या मुलीला माहीत असते की मला जे हवं आहे ते माझे पप्पा, माझी मम्मी मला देणार. आणि ती ज्यावेळेस, कारण ती काय वही असेल, ड्रेस असेल, आता दिवाळी आली, काय आली, तर त्या मुलांच्या गरजा ओळखून त्यांना आवश्यक ते आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपण एक यशस्वी स्काउट मास्टर होतो. आता यासाठी या स्काउट वयातील मुलांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजांचे बघा चार प्रकार पडतात. तर पहिला प्रकार आहे तो पहिला प्रकार आपण जाणून घेऊ. शारीरिक गरजा आहेत. पहिला यामध्ये मुद्दा लिहा, पौष्टिक आहार.